श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आज बघा पावसाचं मस्त वातावरण झालं होतं. म्हटलं चला करूया गरमागरम चाय. तर मुलं उठली आणि म्हणायला लागली, आई काय तर चटपटीत कर, आम्हाला भूक लागल्या खायला. मग काय करायचं बरं, घरातली मॅगी पण संपली होती. मग मी माझ्यासाठी चहा ठेवला आणि पोरांना म्हटलं थांबा तुम्हाला मॅगीसारखं पोहे करून देतो. आणि मग काय त्यांच्यापुरते 3 प्लेट पोहे भिजवले, मस्तपैकी छानपैकी भिजवून घ्यायचे, मऊ लुसलुशीत करायचे बरं का. थोडीशी मीठ आणि थोडंसं साखर घालायचं आणि मॅगी मसाला घालायचा. पण का नाही माझ्या मुलांना अजिबात म्हणजे कांदा शेंगदाणे वगैरे घातलेलं, कोथिंबीर वगैरे काहीच आवडत नाही, कढीपत्ता असं जे काढून टाकायसारखं सामान असते का नाही पोह्यातलं, ते पोरांना अजिबात आवडत नाही. म्हणतात त्यात आई काय घालू नकोस, नुसतंच कर. मग नुसतंच कसं करायचं म्हणून का नाही मी त्याच्यामध्ये जरासं मॅगी मसाला घालतोय. मग थोड्याशा 1-2 मिरच्या घातल्या, जिऱ्याची फोडणी दिली, मॅगी मसाला घातला आणि मग परतून घेतले पोहे. इकडं पोहे करत होतो तोपर्यंत इकडं दूध वर आलं. म्हटलं गॅस बंद कर, बंद कर, बंद कर. मग गॅस बंद केला, तोपर्यंत पोहे पण तयार झाले आणि मग पोहे छान झाले. बिना कांद्याचे, बिना टोमॅटोचे, शेंगदाणे बिना सगळं असलेले पोहे कसं लागतात बरं, खाऊन बघा एकदा बरं काय. पण भरपूर मॅगी मसाला घालायचा म्हणजे या पोह्याला काहीतरी वेगळीच चव येते, छान लागतात. करून बघा, तुमच्या पण मुलांना आवडतील बरं काय. मग मी माझ्यासाठी चहा उकळून ठेवला होता, त्याच्यावरती कनी भरपूर शाई असलेलं दूध घातलं आणि मग असा चहा कनी प्यायला छान लागतो टेस्टला. कप भरून चांगला चहा घेतला बरं काय. मला कनी चहा बिस्किट खायला फार आवडते. संध्याकाळी 2 का होईना बिस्किट खाल्ल्याशिवाय मला चैनच पडत नाही. मग सगळं आवरल्यावर यांचा फोन आला, आज काय चपाती भाकरी करू नको बाई, काय तर जरा चटपटीत आणि पोट भरायसारखं कर. मग काय करायचं बरं, परत गेलो दुकानला आणि आणला ब्रेड, अंडी आणली 7-8, सगळे फोडून मिक्सचर तयार केलं. त्याच्यामध्ये जरा बेसन घातलं, सगळे मसाले घातले, कांदा टोमॅटो सगळं चिरून वगैरे घातलं, छानपैकी कढई भरून मिक्सचर तयार केलं आणि एक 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 ब्रेड का नाही त्याच्यामध्ये डीप फ्राय करून, डीप फ्राय म्हणजे डीपमध्ये बुडवून त्याच्यामध्ये का नाही तेलावरती का नाही भरपूर तेल घालायचं तव्यावरती आणि छान खरपूस भाजून घ्यायचं. असे पोहे असं केलेलं सँडविच का नाही किती छान लागते, करून बघा. आणि तुम्हाला आवडत असेल का नाही त्याच्यावरती चीज स्लाईस घालायची बरं काय, ते पण छान लागते. तर भरपूर तेल मात्र वापरायचं, कारण ते सँडविच का नाही तो ब्रेड का नाही जरासं कुरकुरीत व्हायला पाहिजे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा बरं काय, मुलांना पण खायला आवडेल आणि आपल्याला पण कधीतरी चपाती भाकरीला सुट्टी मिळते हो, कारण हे खाल्ल्यावर का नाही पोट पण भरते आणि मन पण भरते. पण नुसतं मी हेच केलं नाही बरं का, त्याच्या जोडीला जरासं भात आमटी पण केली, टोमॅटोची आमटी आणि भात पण केला. तर तुम्हीसुद्धा असं कधीतरी चपाती भाकरीला सुट्टी द्या आणि एक ब्रेड आणायचा, 7-8 अंडे आणायचे आणि भरपूरपैकी सँडविच करून खायचे, काय मस्त लागतात म्हणून सांगू. एकावर एक एकावर एक असे भरपूर सारे सँडविच मी भाजून घेतले. कुणाला जरासे नरम आवडतात, कुणाला कुरकुरीत आवडतात, कुणाला जरा करपलेले आवडतात, तर कुणाला काय आणि कुणाला काय. मला काय श्रावण होता त्याच्यामुळं काय मी काय अंड्याचं वगैरे काय खाल्ले नाही. मी नुसताच वाळले 2 ब्रेड भरपूर तेलामध्ये भाजले आणि त्याला सॉस वगैरे लावून खाल्ले. चला तर मग हे आजचा चटपटीत खाना पार पडला. बाय.